SM Star Marathi.
महापुरुषांचे पुतळे, धार्मिक स्थळे या जवळ मद्य विक्री दुकानास परवानगी देऊ नये यासाठी भीमशक्तीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डमरू बजाओ आंदोलन.
प्रामुख्यानं आम्ही आज हिंगोली जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या समोर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने डमरू आंदोलन करीत आहेत. मौजे आसोलातर्फे औंढा.
हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील असोला पाटीवर गेल्या 20 वर्षापासून असलेल्या निळ्या झेंड्याजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक असे अनेक जनहितार्थ कार्यक्रम राबवले जातात. याच झेंड्याच्या जवळपास देशी दारूचे दुकान टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याचा विरोध करीत भीमशक्तीच्या वतीने प्रशासनाला जागं करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डमरू बजाव आंदोलन केले.
जिल्ह्यात कुठल्याही धार्मिक स्थळाच्या जवळपास कोणत्याही मद्य विक्रीच्या दुकानास परवानगी देऊ नये असे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. त्याचबरोबर सदरील मागण्या मान्य नाही झाल्यास आयुक्त कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी भीमशक्तीचे मराठवाडा उपाध्यक्ष मिलिंद मोरे, नगरसेवक मिलिंद उबाळे, जयदीप दिपके, अनुराधा कीर्तने, बाळू कीर्तने, मोहन दिपके, रवी दिपके, जगन तबडगे आदीसह महिला व युवक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
प्रामुख्यानं आम्ही आज हिंगोली जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या समोर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने डमरू आंदोलन करीत आहेत. मौजे आसोलातर्फे औंढा पाटीवर एक निळा ध्वज आहे. निळा ध्वजाच्या ठिकाणी देशी दारूचं दुकान उघडण्यासाठी काही राजकीय पुढारी प्रयत्न करत आहेत आणि इथला जो कोणी ग्रामसेवक असो, कलेक्टर असो, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे. आम्ही वारंवार त्यांना निवेदन घेऊन गेल्यानंतरही आमच्या कामाची कुठल्याही निवेदनाची दखल घेण्याचं काम त्या ठिकाणी होत नाही. झेंड्याच्या आजूबाजूला बौद्ध वस्ती ही 200-300 फुटावरच आहे आणि जवळा बाजारचं जीवक बुद्ध विहार हे सुद्धा त्या ठिकाणाहून 100 ते 150 फुटावरच आहे. आणि गावातील बौद्ध वस्ती निळा ध्वज याच्यावरच अगोदर समाजामध्ये दोष तयार झाला होता आणि हट्टा पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याच्या संदर्भामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल झालेले आहेत. परंतु त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी आमची मागणी मान्य करून त्या ठिकाणी त्वरित त्या अंतराहून किमान एक किलोमीटरच्या अंतरावर दुकान जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावर परवाना देऊ नये आणि निळा ध्वज हा त्वरित त्या ठिकाणी शासकीय नोंदवहीमध्ये त्याची दखल घेण्यात यावी आणि निळ्या ध्वजाला निळा ध्वजच नाही तर प्रत्येक सामाजिक भावना मंदिर असो अथवा दुसरे कुठलेही थोर महापुरुषाचे ज्या ठिकाणी आम्ही त्या झेंड्यामध्ये थोर महापुरुष पाहतो त्या ठिकाणापासून कुठल्याही समाजाचा असो मग तो तिथून या जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यातच नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये देशी दारूचे दुकान, बियर बार आणि बियर शॉपी अशा धंद्यांना लायसन देऊ नये, जेणेकरून महापुरुषाच्या विचाराला आणि या मानवतेला कलंक लागेल हे दुकान उघडल्यानंतर. एवढं बोलून आम्ही थांबतो आणि.
पांडुरंग कराळेसह ज्ञानेश्वर चव्हाण, औंढा. पाहत रहा SM star Marathi, सदैव आपल्या हक्कासाठी.
आजच्या दिवसभरातील ठळक घडामोडींचा थोडक्यात आढावा.